नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, इकडे सौंदर्या डॉक्टर कुणालला कार्तिकचे सॅम्पल पकडताना रंगेहात पकडते. सौंदर्या डॉक्टर कुणालला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली? तुझ्यामुळे माझ्या कार्तिकचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद झालं आहे. आता तुलाच कार्तिकला खरं काय आणि खोटं काय हे सांगावं लागेल. असं म्हणत सौंदर्या डॉक्टर कुणालची कॉलर पकडून त्याला घरी घेऊन जाते आणि कार्तिक समोर उभा करते. त्यावेळेला तो मम्मा काय हा प्रकार आहे असं विचारतो. तेव्हा सौंदर्या कार्तिकला म्हणते, कार्तिक तुझे रिपोर्ट तेव्हाही पॉझिटिव्ह होते आणि आत्ताही पॉझिटिव्हच आहेत. फक्त त्यावेळेस तुझे रिपोर्ट बदलले गेले होते आणि हे सर्व त्या डॉक्टर कुणालनेच केलं आहे आणि हाच तुला काही सत्य सांगेल. तेव्हा कार्तिक रागाने लाल होतो. डॉक्टर कुणालची कॉलर पकडून तू असं का केलंस म्हणून विचारत असतो. तेव्हा डॉक्टर कुणाल म्हणतो, मी हे सर्व स्वतः केलं नव्हतं तर मला कोणीतरी करायला सांगितलं होतं. तेव्हा श्वेता मात्र खूप घाबरलेली असते. तेव्हा कार्तिक रागाने डॉक्टर कुणालच्या सनकन थोबाडीत मारतो आणि तुला हे कोणी करायला सांगितलं होतं असं विचारतो. तेव्हा डॉक्टर कुणाल लगेच श्वेताकडे पाहतो. ते पाहून सर्वांना मोठा धक्काच बसतो. हे सत्य जेव्हा सर्वांसमोर येईल तेव्हा दीपा आणि कार्तिकमधील दुरावा मिटणार का आणि सौंदर्या श्वेताचे कसे हाल कर हे बघणं अगदी रंजनकारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.